महिन्याचा शेवटचा आठवडा आणि त्यामध्ये पूर्ण सॅलरी खत्म होते आणि मनात एकच विचार येतो की आता काय करायचं. त्यात LICचं प्रीमियम येतं, LICचं प्रीमियम भरण्यासाठी पैसे कुठून आणायचे, याच गोष्टीसाठी तुम्ही जर परेशान असाल तर आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा तुमच्यासाठी असणार आहे. मी आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे की तुम्हाला LICचं प्रीमियम भरण्याचं कोणतंच टेन्शन नाही. तुम्ही इझी, तुम्हाला ना बँकेतून पैसे काढण्याची गरज ना कुठून पैसे काढण्याची गरज. तुम्ही सहजरित्या एक डोकं वापरून तुम्ही PF हा जी सॉरी LIC ही तुमची भरू शकता. तर कशी LICचं प्रीमियम तुम्ही भरू शकता सोप्या पद्धतीने. तुमच्याकडे पैसे नसतील तरी चालतील, तुमची सॅलरी खत्म झाली असेल तरी चालेल, परंतु साध्या पद्धतीने तुम्ही प्रीमियम कसं भरू शकता तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. व महिन्याचा शेवटचा आठवडा येतो आणि आपली सॅलरी खत्म होते, अशातच बाकीचं आर्थिक टेन्शन असूनसुद्धा LICचा हप्ता येतो आणि अशा वेळी एकच प्रश्न पडतो की आता काय करायचं, कुठून मॅनेज करायचे पैसे, असे प्रश्न पडतात आपल्याला. अशा वेळी आता तुम्हाला EPFO पुढे आलेले आहे. तुमचं प्रीमियम आहे ते आता EPFO भरणार आहे. ती कसं तर पहा, तुम्हाला तुमचं यासाठी काही नियम आहेत. तुम्ही तुमच्या PF खात्यातून पैसे काढू शकता या, परंतु यासाठी काही नियम आहेत. तुम्ही LIC भरण्यासाठी PF खात्यातून पैसे काढू शकता. आता तुम्ही बघितलं असेल की ऑक्टोबरच्या शेवटी तुम्हाला PFचे काही नवीन नियम सांगितले होते, परंतु ते नियम अद्याप अजून तरी लागलेले नाहीत. पुढे जाऊन लागतील, एप्रिलपर्यंत हे नियम लागू होणार आहेत, नवीन नियम. परंतु आत्ता जुन्या नियमानुसार तुम्ही पहिले जे नियम आहेत तेच नियम तुम्ही PFसाठी वापरू शकता, परंतु LICच्या बाबतीत नवीन आणि जुना नियम हा सेमच असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या PF खात्यातून पैसे काढून तुमच्या LICला भरू शकता. आता तुम्हाला यासाठी पैसे काढण्याची सुद्धा गरज नाही. ती कसं ते आपण पुढे पाहूयात. तर बघा, तुम्ही तुमचं PF account हे LIC बरोबर जोडू शकता आणि दर महिन्याला तुमचे जे PFचे LICचं प्रीमियम असणार आहे ते प्रीमियम हे अकाउंटमधून कट होऊन तुमची LIC पूर्णपणे पुढे कंटिन्यू राहणार आहे. परंतु यासाठी सुद्धा EPFOने काही नियम लावलेले आहेत. ते नियम कोणते असणार आहेत ते सुद्धा पाहणं हे तितकंच गरजेचं असणार आहे. कारण जर तुम्ही तुमचे पैसे कट होत चालले, LICचा हप्ता तुमचा जमा होत चालला. परंतु जर तुम्हाला नियम माहीत नसतील तर तुमची पॉलिसी ही लॅप होईल आणि तुमचं जे PF account आहे ती सुद्धा इनॅक्टिव्ह होऊ शकतं. म्हणून तुम्हाला जे नियम आहेत ते नियम EPFOकडून आलेले ते नियमसुद्धा माहीत असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा, आपण EPFOचे कोणते नियम असणार आहेत बघा. तर पहिला नियम आहे तो म्हणजे आपण EPFOचे ॲक्टिव्ह मेंबर असणं गरजेचं आहे. तुमचं EPFO जे अकाउंट PF account आहे ते ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ही सुविधा मिळणार आहे. त्यानंतर आपल्या खात्यात 2 महिन्याच्या सॅलरीबरोबर बॅलन्स असणे गरजेचं आहे. म्हणजे आता 2 महिन्याची सॅलरी असावी असं नाही, परंतु थोडं कमी तितकी तरी सॅलरी आपल्या तुमच्या त्या खात्यामध्ये असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला हा लाभ हा मिळणार आहे. ज्या LIC पॉलिसीचे प्रीमियम तुम्ही भरणार आहात ती फक्त तुमच्याच नावावरती असायला हवी. म्हणजे ज्या LIC पॉलिसीचं प्रीमियम तुम्ही भरणार आहात ती पॉलिसी फक्त तुमच्याच नावावर असणं गरजेचं असणार आहे. जर ती पॉलिसी तुमच्या पत्नीच्या नावावर असेल, तुमच्या मुलाच्या नावावर असेल तर चालणार नाही. तुम्ही जी पॉलिसी तुमचं LICचं प्रीमियम जे PF खात्यातून कट होणार आहे त्यासाठी तुम्हीच तुमचंच नाव असणं गरजेचं आहे. किंवा तुमची जर मुलाची पॉलिसी असेल तर तुम्ही प्रपोजल म्हणून असणं तरी अतिशय महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला ही सुविधा ही मिळणार आहे. तर बघा, ही सुविधा फक्त LICसाठी आहे. आता तुम्ही म्हणाल बाकीच्या ज्या विमा आहेत, इन्शुरन्स आहेत, त्या सर्वांचे हप्ते आपण यातून भरू शकतो का? आपण ही अकाउंट त्या अकाउंटला जोडू शकतो का? आणि महिन्याला जसे पैसे कट होत आहेत तसे कट होऊ शकतात का? तर नाही. फक्त ही सुविधा फक्त आपल्याला LICसाठी सुविधा आहे. LIC ही तुम्हाला माहीत आहे गव्हर्नमेंट मान्य कंपनी आहे आणि यामुळे ही सुविधा EPFOने फक्त LICसाठीच दिलेली आहे. फक्त तुम्ही LICचं जी पॉलिसी आहे आणि त्याचा अकाउंट आणि त्याचा अकाउंट हे जोडू शकता. त्यानंतर बघा, आता सर्व काही ऑनलाईन झालेलं आहे. आता पहिल्यासारखं नाही, तुम्ही सर्व काही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. हे कसं करायचं आहे तर अकाउंट कसं जोडायचं आहे बघा LICचं आणि EPFOचं. तर EPFO website आहे ती लॉग इन करायची आहे. EPFOची वेबसाईट ही लॉग इन करायची आहे. त्यानंतर UNA number तुमचा आणि पासवर्ड टाकायचा आहे. UNA number आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर KYC सेक्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर LIC policy, तिथून तुमची LIC policy येणार आहे ती शोधा. त्यानंतर पॉलिसी नंबर टाका. आता ज्याची LIC policy आहे EPFOने हा सुद्धा ऑप्शन त्यामध्ये दिलेला आहे की ज्याची LIC policy आहे ती जे तुमचं EPFOचं तुमचं PFचा जी इन्फॉर्मेशन आहे म्हणजेच ऑनलाईन वेबसाईटवरती त्यावरती तुमचं LICचं अकाउंटसुद्धा दिसणार आहे, त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा पॉलिसी नंबर आहे LICचा, तो पॉलिसी नंबर टाका आणि सगळी डिटेल भरा. तिथे जे जे काही डिटेल विचारलेले आहे, तुमचा पॉलिसी नंबर असेल किंवा बाकी सर्व काही तुमचं नेम, बर्थ डेट सर्व काही विचारलेलं आहे ते तुम्ही तिथे टाका. यानंतर LIC policy PF account जोडली जाईल. तुमचं LIC policy आहे आणि जे PF account आहे ती PF account ह्या आपोआप जोडलं जाणार आहे. प्रीमियम डेट आले की खात्यातून पैसे, तुमचे जेवढे प्रीमियम आहे तेवढेच पैसे खात्यातून हे कट होणार आहेत, ऑटोमॅटिकली कट होणार आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे. त्यासाठी तुम्हाला PF खात्यातून काढण्याची गरज नाही. दर महिन्याला तुम्ही लक्षात ठेवून तुमचं प्रीमियम, कारण आता धावपळीचं जीवन जीवन असल्यामुळे बऱ्याच जणांच्या प्रत्येक ज्या हप्ते आहेत, इन्स्टॉलमेंट आहे इन्शुरन्सची किंवा बाकीचे इन्स्टॉलमेंट लक्षात राहत नाहीत. त्यामुळे काही पॉलिसी लॅप्स होतात. लाईफ इन्शुरन्स असेल, हेल्थ इन्शुरन्स असेल किंवा बाकीचं कोणतेही तुमचे इन्स्टॉलमेंट असेल तर ते पुढे जाऊन धोक्यात येते. त्यामुळे तुम्ही जर हे काम केलं, जे सध्या कमाई करत आहेत, नोकरीला आहेत, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. त्यांनी आपलं PF खातं आहे आणि LICचं जी पॉलिसी आहे ते जोडून घ्या. जर तुम्ही हे जोडून घेतलं तर तुम्हाला दर महिन्याला कोणती डेट आहे ती लक्षात ठेवण्याची गरज नाही. दर महिन्याला तुमचं PF अकाउंटमधून तुमचं जे प्रीमियम आहे ते प्रीमियम हे जमा होणार आहे. आता पुढे जाऊन ज्यांना आपला PF पुढच्या आपल्या ओल्ड वयात सेविंग ठेवायचं आहे त्यांनी मात्र हे जोडू नका. परंतु ज्यांना आपलं PF जे आहे, PF आहे तो आता LIC हे सुद्धा सेविंगच आहे. त्यामुळे तुम्ही दोन्ही जरी बाजूला विचार केला तरी तुमचे सेविंगच आहे. त्यामुळे तुम्ही अकाउंटला जोडलं तरीही काही फरक पडत नाही आणि नाही जोडलं तरीही काही फरक पडत नाही. तुम्ही जर LIC मला PF जोडला तरी तुम्हाला काही फरक नाही पडत नाही. तसं म्हटलं तर LICचे बेनिफिट्स खूप चांगले आहेत. आता PF धारकांचे तुम्ही बघताय पेन्शन वाढीच्या किती सरकारने त्यांना 10 ते 12 वर्ष पेन्शन वाढ केलेली नाही, त्यांची पेन्शन 1000 रुपयेवर पेन्शन ठेवलेले आहे. त्यामुळे जर तुम्ही तेच पैसे तेच अकाउंट LICला जोडलं तर तुम्हाला चांगला बेनिफिट भेटणार आहे LICमधून. त्यामुळे जर तुम्हाला चांगला बेनिफिट घ्यायचा असेल तर तुमचं PF account आणि LIC policy जोडा, तुम्हाला चांगला बेनिफिट भेटेल. तुमची पेन्शन कधी वाढणार यावरती कोणतंही अपडेट नाही. सरकारमध्ये हालचाली चालू आहेत, वाढणार किंवा नाही, परंतु अजून फिक्स डेट ही आलेली नाही. त्यामुळे किती वाढेल सांगू शकत नाही, परंतु तुम्ही जर असं केलं तर तुम्हाला बेनिफिट हा चांगला मिळू शकतो. यावरती तुमच्या काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर विचारू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त PF धारकांपर्यंत, ज्यांची LIC आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा. ज्यांनी LIC काढली नसेल LIC काढू शकता, कारण तुम्हाला अशा पद्धतीने त्याचा बेनिफिट हा मिळू शकतो. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.